काही त्यांच्याबद्दल ऐकले की हे ह्याच्या आधी नव्हतं ऐकलं की दुधाची ही जी व्याख्या त्यांनी केली आहे, एक आईची व्याख्या जी सांगितली आहे, तर हे आपण जे ऐकतोय आज पुणेकर म्हणून एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, त्यांच्या सन्मानासाठी. खूप मोठं काम आहे त्यांचं. माझे सहकारी मित्र उमेशजी महाडिक साहेब, कधी त्यांना फोन केला की सर असं असं पेशंट आहे, प्लीज तुमच्या साईडला आहे, मला रिक्षा चालकाचा फोन आला होता आणि त्याच्या रिक्षामध्ये एक पेशंट बसलं होतं, तर प्लीज त्यांची मदत करा, कारण भारती हॉस्पिटल हे तुमच्या जवळचं आहे. कधीही नाही म्हणले नाही. असा देवातला माणूस उमेश महाडिक. रक्तदान हे श्रेष्ठ दान, जीवनदान, आणि असं हे जीवनदान देण्याचं महाराष्ट्रभर कार्य. कारण की ज्या ज्या वेळेस असं कधी पण वाटलं की गरज आहे रक्ताची, तर घोरपडे साहेबांना, आप्पासाहेब घोरपडे साहेबांना ज्यावेळेस फोन केला कधीही नाही म्हणले नाही, आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल तर त्यांनी मदत केलेली आहे. असं हे देवदूताचं सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो मी की आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशा देवदूतांसोबत मला सन्मान दिला जातोय, माझ्या कार्याला सन्मान दिला जातोय. यासाठी आपल्या सगळ्यांना जोडून ठेवणारे, आपल्या सगळ्यांना इथं एका छताखाली बोलून आणणारे आणि समाजामधल्या अशा लोकांना निवडणारे आदरणीय कोलते काका, खूप खूप तुमचे धन्यवाद. नेहमी एक सावलीसारखं पाठीशी, एक स्वामी समर्थांसारखं त्यांच्या भिवू नकोस, मी आहे ना म्हणून म्हणणारे ज्येष्ठ साहित्यिक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो की आज तुमच्या उपस्थितीमध्ये आज आम्हाला सन्मान मिळतोय. त्याचप्रमाणे डॉक्टर राजेंद्र भावळकर साहेब, विक्रम जाधव साहेब, मधु कालवीकर मॅडम, परशुराम शेलार या सर्वांचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूत्रसंचालन करणाऱ्या ममता शेम कल्याणी मॅडम, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला जसं म्हणलं त्या की मला असं वाटतं की विदर्भातलीच लोकं खूप प्रेमळ आहेत, पण पुण्यातली लोकं पण प्रेमळ आहेत. खरोखर ताई प्रेमळ आहेत, कारण की तुम्ही ट्रेनमध्ये असताना सुद्धा मी फोन केला होता तुम्हाला की तुम्ही पोहोचले का नाही, कारण कुठेतरी काळजी वाटत होती. कारण माझा विदर्भाशी खूप जवळचा संबंध आहे. आमच्या सागर दादांना माहिती आहे, राजू दादांना माहिती आहे, मांजरीमधनं शिंदे गटांसाठी ते काम करतायत आणि खूप मोठं सामाजिक कार्य आहे राजू दादांचं आणि सागर दादांचं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
की नेहमी म्हणतात, साहेब आता कुठं चाललंय? म्हणलं विदर्भामध्ये. तुमच्या विदर्भामध्ये जास्त दौरे असतात. काय माहिती विदर्भाशी एक वेगळंच नातं आहे. कारण की ज्यावेळेस पहिल्यांदा दीड वर्षापूर्वी व्हीलचेअरसाठी मला फोन आला होता, त्यावेळेस मग एक मुलगी होती, ती म्हणली नितीन शिंदे बोलताय का? म्हणलं हो. सर मी वर्ध्यावरून बोलते, किरण शेंद्रे. सर मला पुण्याला यायचं आहे, तुमच्या संग फोटो काढायचा आहे, मी खूप लाईक करते तुम्हाला. म्हणलं मला लाईक करते? अरे वा, म्हणलं नाही का पोरगी मला लाईक करते. तर म्हणजे सर एक विनंती होती. म्हणलं हां बोल ना. म्हणजे मला व्हीलचेअर मिळेल का? जसं ताईंनी सांगितलं की विदर्भामध्ये खूपच अभाव आहे या गोष्टींचा. ह्या म्हणजे व्हीलचेअरसारखी साधी गोष्टसुद्धा उपलब्ध होऊ शकत नाही होती तिथं. तर मी म्हणलं ठीक आहे. म्हणलं व्हीलचेअर म्हणजे तुला म्हणलं तू अपंग दिव्यांग आहे ना? म्हणलं हो. किती टक्के? शहाऐंशी टक्के. म्हणलं म्हणजे तुला उभं पण राहता येत नाही, म्हणजे तू घसरून घसरून चालतीयस. म्हणली हो. अरे मग तुला पुण्यामध्ये यायची काय गरज आहे? तू पुण्यामध्ये येणार, मला भेटणार, माझ्या संग फोटो काढणार, मी तुला व्हीलचेअर देणार, काय? म्हणजे मग तुम्हाला भेटायचं आहे ना, मग येते ना मी. म्हणलं हे बघ, एकवीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस आहे, एकवीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस आहे, वीस तारखेला मी इथून गाडीमध्ये बसतो आणि एकवीस ऑक्टोबरला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी व्हीलचेअर घेऊन तिथे येतो. आपल्या हडपसरच्या श्रीराम मंदिराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बारावकर काका काकी हे नेहमी सोबत असतात. काकांना सांगितलं होतं, काका म्हणलं चाललोय. काका म्हणलं अरे बाबा इकडं सगळ्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांची उपस्थिती आहे, तर त्यासाठी पण तू पाहिजे. म्हणलं मी लवकर येतो. काकांचा आशीर्वाद घेतला होता आणि निघालो. रेल्वेच्या अधिकारी हे सुद्धा मधुतारा फाउंडेशन सोबत आहे, कारण की पुणे रेल्वे स्टेशनवरती व्हीलचेअरची सुविधा सुद्धा मधुतारा फाउंडेशनच्या वतीने करून देण्यात आलेली आहे. कारण की तिथं येणाऱ्या गरोदर माता, माझे दिव्यांग यांनी घसरत जाऊ नये किंवा गरोदर मातांना त्रास होऊ नये रेल्वेच्या डब्यापर्यंत जायला, म्हणून पुणे रेल्वे स्टेशनच्या जे मॅनेजर आहेत तर त्यांच्यापर्यंत मीना साहेब म्हणून आहेत ते, त्यांच्यापर्यंत आपण ते पोहोचवलेले आहे. तसेच रेल्वेचे R P F, G R P F हे सुद्धा आपल्या मधुतारासोबत कार्यरत असतात. आर पी एफचे तीन कॉन्स्टेबल लोकांनी व्हीलचेअर घेतली, गाडीमध्ये जागा दिली, जागा करून मी निघालो.
माझी मुलं आज मी रिक्षा चालवून हे मोठी केली. जसं तुम्ही सांगितलं की तुमचा बालविवाह आहे का, तर माझा खरंच बालविवाह असेल का नाही माहीत नाही. एकवीसव्या वर्षी आमचं लग्न झालं. त्र्याण्णवमध्ये माझा मोठा मुलगा झाला आकाश, सॉफ्टवेअर इंजिनियर येतो. अक्षय तो सुद्धा आज चांगल्या पदावरती कार्यरत आहे. तर आकाश मला म्हणला, पप्पा तुम्ही जाता तर मी तुम्हाला आहे ना फ्लाईटचं तिकीट बुक करून देतो. मी म्हणलं फ्लाईटचं तिकीट बुक करून देतोय, किती मोठं भाग्य आहे माझं की मी रिक्षा चालवणारा साधा माझा मुलगा मला फ्लाईटचं तिकीट बुक करून देतोय. आनंद वाटतो खूप, एक अभिमान वाटतो. पण मी त्याला म्हणलं, बाळा कसं आहे माहिती आहे का, फ्लाईटमध्ये माझ्या शेजारी जो बसलाय ना त्याला माझी गरज नाही आहे. अपंगांच्या डब्यामध्ये, जनरल डब्यामध्ये जो माझ्यासोबत बसलाय त्याला माझी गरज आहे, कारण की तो माझ्यासारखा आहे. आणि म्हणून ती व्हीलचेअर घेऊन मी वर्ध्याला गेलो. वर्ध्याला बरोबर अकरा वाजता तिच्या घरी गेलो. अक्षरशः खडत खडत तिने माझं स्वागत केलं, तिच्या घरच्यांनी माझं स्वागत केलं. पंचपक्वानाचं जे-, जेवण मला वाढलं. विदर्भाचे खरंच लोकं खूप प्रेमळ आहे, म्हणून मी कधी कधी मुलाला म्हणतो विदर्भाची सासरवाडी कर, मला खूप आवडते. बघूया आता झालं तर नागपूरची मुलगी बघितली आहे, तुम्ही पण बघा. तर हे जे विदर्भाचं प्रेम आहे त्याच्यामध्ये जी तिची मैत्रीण होती ती सुद्धा दोन्ही पायाने हाताने अशी खडत खडत, खूप सुंदर मुलगी आहे, ती सुद्धा तिथं आली. तिचं नाव अश्विनी गिरटकर. आणि त्या सगळ्यांसोबत मी भोजन घेतलं. त्याच्यानंतर मधुतारा फाउंडेशनला आपण शासकीय म्हणजे आपण सरकार दरबारी मान्यता प्राप्त संस्था ही बनवायची हे ठरवलं. तिथून येताना ट्रेनमध्ये बसलो होतो आणि त्यावेळेस मी विचार केला की आपल्याला हे करायचं आहे. त्यावेळेस ही संस्था मधुतारा फाउंडेशन रजिस्ट्रेशन केली आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर तीच किरण आपल्या प्रमुख विश्वस्त म्हणून आहे. तिची मैत्रीण अश्विनी गिरटकर ही सुद्धा प्रमुख विश्वस्त आहे. परत एकवीस तारखेला ते गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये त्या किरण गिरटकरनी नागपूरमध्ये माझा कार्यक्रम घेतला होता, पण सप्टेंबर महिन्याच्या सतरा तारखेला तिचं निधन झालं. कारण की अशा लोकांचं फार अवघड असतं. आणि मी तिच्या मैतीला गेलो. मधुतारा फाउंडेशन खूप पुढं जावं, मोठं व्हावं म्हणून त्यांनी प्रार्थना केली होती. अश्विनी गिरटकर मधुतारा फाउंडेशनचे प्रमुख विश्वस्त आज मधुतारा फाउंडेशनला चाळीस चाळीस दिवस उपाशी राहून मधुतारा फाउंडेशनसाठी उपवास धरून काम करते. आता पण ती प्रार्थनेला बसली असेल तिथं वर्ध्यामध्ये, दोन्ही पाय नाही, पण मधुतारा फाउंडेशनचं कार्य प्रत्येक तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचावं ही तिची इच्छा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी, कारण खूप मोठं काम आहे तिचं.
फोन जसं मी मधुतारा फाउंडेशनचं कार्य दोन मिनिटामध्ये सांगतो, कारण की वेळ खूप कमी आहे. एक मुलगी भाग्यश्री पाथरवट म्हणून तिला आली का नाही माहीत नाही, तिला बोलवलं होतं मी. तर ज्यावेळी दीड वर्ष दोन वर्षापूर्वी सह्याद्री हॉस्पिटल आहे, सरमेशजी सह्याद्री हॉस्पिटल आपल्या डेक्कनचं, तर तिथं तिची आई ॲडमिट होती आणि मुंबईवरून माझे गुरुवर्य धनंजय पवार साहेब यांनी मला फोन केला होता की नितीनजी तुम्ही प्लीज जर तिथं बघितलं तर बरं होईल. पण मी नवीन रिक्षा घेतली होती, माझ्या मुलांनी अडीच लाखाची रिक्षा मला नवीन अशी घेऊन दिली होती की करोना काळामध्ये मी अख्खा व्हायला गेलो होतो, म्हणजे माझी बुद्धी सगळी भ्रष्ट होत चालली होती. त्यावेळेस माझ्या मुलांनी माझा सांभाळ केला, माझ्या पत्नीने माझा सांभाळ केला, माझ्या बारक्या भावजांनी माझा सांभाळ केला, माझ्या भावाने माझा सांभाळ केला. माझे जेवढे काही नातेवाईक होते त्या सगळे मित्रपरिवार ह्या सगळ्यांनी मला मनोबल दिलं. माझे जावई बापू हडपसर पोलीस स्टेशन क्राईम ब्रँचमध्ये असतात ते, माझी मुलगी, ह्या सगळ्यांनी माझा सांभाळ केला. मला म्हणले तुम्ही पुणे शहर अध्यक्ष रिक्षा संघटनेचे, असं काय करताय? पण त्यावेळेस मला एवढी भीती वाटत होती की सगळं जग एकदम ठप्प पडलं होतं, अनेक लोकांच्या बुद्ध्या भ्रष्ट झाल्या होत्या, तशी माझी पण झाली होती. पण हळूहळू जसं मी डेव्हलप व्हायला लागलो, ती रिक्षा घेतली, त्याच्यानंतर मग गुरुवर्यांचा फोन आला. त्यांना फोन आल्यानंतर मी तिथं गेलो. त्यानंतर मी तिथं बघितलं तर त्या बाईची अवस्था अशी होती की ती बेडवर पडली होती सर, आणि ती बेडवर होती पण तिच्यावरती उपचार काही चालू नव्हते. का? कारण की साडेतीन लाख रुपये तिच्याकडे नव्हते, म्हणून साडेतीन लाख रुपये भरा त्याशिवाय उपचार होऊ शकत नाही. आणि तिच्या किडनीमध्ये पूज आला होता. आणि तिची जी मुलगी होती ही सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची मुलगी होती. त्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या मुलीला पाच वर्षाची मुलगी, तिचा नवरा कुठेतरी जेलमध्ये, येरवडा जेलमध्ये होता. तिचा भाऊ सा पंचवीस सव्वीस वर्षाचा कोरोनामध्ये मेला होता. वडिलाचं बायपास झालं होतं. म्हणजे आणि ते लोक चपात्या बनवून हॉटेलमध्ये देतात आणि तसं पाच हजार रुपये ह्या गोखले नगरमध्ये राहून ती लोकं जीवन कठीण करतात. अशी माणसं कुठून देणार हो सर? त्यावेळेस मी जे आरोग्याचे अधिकारी आहेत, ज्यांना सोशल वर्कर म्हणलं जातं, त्यांना मी हात जोडले. त्यांना म्हणलं, शर्मिला पाध्ये मॅडमला म्हणलं, मॅडम म्हणलं पेपर येतील त्यांचे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, पण तुम्ही प्लीज म्हणलं त्यांचे उपचार चालू करा. म्हणजे करत नाही, जोपर्यंत पैसे येत नाही तोपर्यंत करत नाही. त्या मुलीला सांगितलं उत्पन्नाचा दाखला आल्यानंतर मला कळव. दुसऱ्या दिवशी उत्पन्नाचा दाखला आला. धर्मादाय आयुक्तांकडे गेलो. धर्मादाय आयुक्तांच्या सगळ्या खाली जे ब-, वर्कर्स असतात त्यांचे स-, जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी भेटलो. त्यांना सांगितलं, हो म्हणजे आम्ही फोन करतो, जावा तुम्ही. तिथं फोन केल्यानंतर तिथं हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये मध्ये सांगितलं, नाही बोलले तिथनं काय फोन बिन आला नाही, आम्ही नाही करत, आम्हाला लेखी स्वरूपामध्ये पाहिजे निर्धन कॅटेगरीमध्ये.
आता करायचं काय? तीन दिवस झाले. माझी बायको रोज मला दोन तीन चपात्या आणि भाजी देते डब्यामध्ये, ती एक चपाती तिला एक चपाती मला, असं करून आम्ही तीन दिवस इथून धर्मादाय आयुक्त, धर्मादाय आयुक्त ते सह्याद्री असं झालं. माझा स- धंद्याचं शंभर दीडशे रुपये जे काय असेल ना ते मी त्या मुलीला द्यायचो. का माहिती का? कारण की तिला बसला जायला पण पैसे नव्हते. अशा परिस्थितीमध्ये तिच्याकडे कुठून पैसे असणार? अशा वेळेला गुरुवारचा दिवस होता. स्वामी समर्थांच्या मठामध्ये जातो आणि त्या स्वामी समर्थांना, गोगावले मठ मंगळवार पेठ पुण्यामध्ये आहे आमच्या, त्या गोगावले मठामध्ये त्याला सांगितलं, माझ्या मुलामुळं, माझ्या बारक्या मुलामुळंच मला तिथं जायला खरं म्हणजे प्रेरणा मिळाली होती. आणि त्यावेळेस स्वामींना म्हणलं, हे बघ, जी ॲडमिट आहे किंवा जिच्यासाठी मी धडपडतोय ती माझी कोणी नाही आहे, पण तिचं जीवन तुझ्या हातात आहे. जर ती बाई मेली तर तू पण माझ्यासाठी मेला, जर ती बाई मेली तर तू तू पण माझ्यासाठी मेला. मी तुझं परत कधी तोंड पण बघणार नाही, तुझं जिथं मंदिर असेल, कुठं मठ असेल ना, कधी तुझ्याकडे ढुकून सुद्धा बघणार नाही म्हणलं, हे लक्षात ठेव. रडत रडत त्याच्यापाशी बोललो होतो. तिथून उतरलो खाली, मुलीकडे गेलो, तिला घेतलं, धर्मादाय आयुक्तांकडे गेलो. धर्मादायसह आयुक्त बुखे साहेब आहेत, त्या बुखे साहेबांकडे गेलो. म्हटलं सर मी नितीन शिंदे, म्हटलं गेल्या तीन दिवसापासून मी चकरा मारतोय पण कोणीच मला दाद देत नाही आहे. म्हटलं म्हटलं तुम्ही ज्या खुर्चीवर बसले ना, हे माझ्या बापाची खुर्ची आहे आणि माझा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाने तुम्हाला ही खुर्ची दिलेली आहे आणि त्या संविधानामध्ये दिलेलं आहे की एक लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला ज्याचा असेल त्याला निर्धन कॅटेगरीमध्ये उपचार मिळाले पाहिजेत, त्याच्याकडून एक रुपयासुद्धा घेतला गेला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने त्यांना सांगितल्यानंतर म्हणलं ती बाई जर मिली तर म्हणलं मी तुम्हाला सोडणार नाही. आणि त्यानंतर ते त्यांनी ते कारवाई केली. जोशी मॅडम आहेत तिथं, त्यांनी लिहून दिलं आणि निर्धन कॅटेगरीमध्ये जाऊन शेवटी त्या महिलेचे उपचार चालू झाले. त्या महिलेचा हातात हात घेतला आणि तिला डोक्यावर हात फिरवला. म्हणलं ताई लवकर चांगले होतात. म्हणजे रात्रीतून मला असं कोणतरी नेतंय असं सारखं भास होतोय, पण एक आवाज येतोय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणलं खूप बोललो होतो मी स्वामी समर्थांना, त्यांना माफी मागायला जायला पाहिजे, त्यांना I love you म्हणलं पाहिजे. त्याच्यासाठी म्हणलं मी अक्कलकोट आणि गाणगापूरला जाणार आहे. माझ्या जन्मात कधी माहीत नाही मला अक्कलकोट गाणगापूर. रविवारच्या दिवशी ताई माझ्या बिल्डिंगमधनं रिक्षा काढली पहाटे पाच वाजता, अक्कलकोट आणि गाणगापूर. माझ्या स्टेटसवर ठेवलं फक्त नितीन शिंदे यांचा दौरा सोलापूर अक्कलकोट गाणगापूर. माझ्या रिक्षावाल्यांनी सोलापूरपासून जाता जाता मोहोळ, बाळेगाव, टेंभुर्णी हे सगळे येतं. माझ्या रिक्षा चालकाने माझा स्वागत सत्कार केलं. आज तीन चाकांवर चार भिंतीचा संसार उभा करून आज हे सगळ्या गोष्टी करतोय. तर हे फक्त हे सगळं तुमच्यामुळं, कारण की समाजामध्ये असणारे जे कृत्रिम अवयव देतात त्या संस्था, अनाथ आश्रममध्ये सांभाळतात त्या संस्था, वृद्ध आश्रममध्ये सांभाळतात त्या संस्था, ह्या सर्व संस्थांना सोबत घेऊन मधुतारा फाउंडेशन त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचतं. आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलला ते मुलाखत घेतो, ते मुलाखत घेऊन मी समाजापर्यंत पोहोचवतो आणि समाजातले जे वंचित घटक आहेत त्यांना त्यांची जाणीव करून त्यांना त्यांचा उपयोग करून देतो. महाडिक सर मगाशी म्हणले की नाही का फेसबुकवरती ह्याच्यावरती मी टाकलं नाही, पण सर मी ह्याच्यासाठीच टाकतो, जसं ताईंनी सांगितलं की त्याच्यामुळं माहिती मिळते, त्याच्यामुळं आणखीन लोकं ओळखतात की बाबा हे असं काम करतात आणि ह्यांच्या माध्यमातून सुद्धा हे कामं होतात, म्हणून ते काम आज आपण चालू केलेलं आहे. तर असं हे बघता बघता अख्खं महाराष्ट्रभर मधुतारा फाउंडेशनची टीम उभी राहिली, सर्व कार्यकर्ते उभे राहिले, पदाधिकारी नियुक्ती झाल्या, शिंदे साहेबांपर्यंत पोहोचलं आणि मुंबईच्या टीमने शिंदे साहेबांसोबत सुद्धा बैठक घेतली, मधुतारा फाउंडेशनचं कार्य सांगितलं. मुंबईभर doctor Shrikant Shinde foundation, Madhutara foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर घेतलं जात आहे. तर हे जे शिबिर आहे की तळागाळातल्या लोकांपर्यंत जे धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असणारे हॉस्पिटल्स, महात्मा फुले जनआरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना या पोहोचवण्याचं कार्य मधुतारा फाउंडेशनचं आहे. आपल्या संविधानामध्ये आपल्याला जगण्याचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत, तसेच आरोग्याचे अधिकार सुद्धा दिलेले आहेत. त्या आरोग्याच्या अधिकाराची जाणीव प्रत्येकाला व्हावी, त्या आरोग्याची चळवळ पुढे जावी. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं महाराष्ट्रामध्ये स्वराज्याचं तोरण आपल्यासाठी बांधलंय, तसं आरोग्याचं तोरण हे मधुतारा फाउंडेशन बांधलंय. तर आता हे मधुतारा फाउंडेशनला आज इथं जे सन्मानित केले गेलेले त्यासाठी मी खरंच कितीही जन्म घेतले तरी तुमचं मी आभार व्यक्त क-, ऋण फेडू शकत नाही. का? कारण की हे जे महामानव आणि महामाता यांच्यासोबत मला जो पुरस्कार दिला जातोय, ह्या सगळ्या तुमच्या देवदूतांमुळं, आज उपस्थित झालेल्या देवदूतांमुळं, ह्या सगळ्यांमुळं तुमच्या आज साक्षीला आहात तुम्ही. कारण तुमच्या सगळ्यांचं पवित्र मन आहे आणि तुमचं पवित्र मन तुम्हाला इथं घेऊन आलंय की कुठंतरी ह्या कार्यक्रमाला गेलं पाहिजे. आणि तुम्ही ह्या कार्यक्रमाला येण्यासाठी तुम्ही जी दाद देताय, जे टाळ्या वाजवताय, जे हस तुमचं स्मित हास्य करताय आणि त्यासाठी खूप खूप मानव तेवढे तुमचे धन्यवाद ते थोडेच आहेत. आज आणखीन एक विशेष म्हणजे असं आहे काका की मला अनेक पुरस्कार मिळाले, मला शिंदे साहेबांच्या हातून पण मिळाला, मला संविधान रत्न म्हणजे मी संविधानाचं कार्य करतोय म्हणून डॉक्टर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून मला, अ, कल्याणमध्ये मुंबईमध्ये, अ, संविधान रत्न पुरस्कार मिळाला. मला अनेक पुरस्कार मिळाले, पण पुण्यामधला हा पुरस्कार माझ्यासाठी का महत्त्वाचा आहे? कारण की पहिल्यांदा माझी मुलं, माझा भाऊ, माझे भावजे, माझी बायको, एवढंच नाही तर स्वामिनी ही नात जी आहे माझी, ते माझी मुलगी, हा सगळं माझ्या भावाची मुलं, हे सगळे आणि मला ओळखणारे माझे अरविंद दादा आहे जे काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ते, आणि ते यवतवरून आज इथं आलेले आहेत. तसे बारावकर काका आज काकीला घेऊन आलेले आहेत, त्यांच्या मनापासून अभिनंदन. तसेच बत्तीस अनाथ मुलांना सांभाळणारा रिक्षा चालवून आमचा मिलिंद सरवदे हा सुद्धा एकदा उभं राहून त्या मिलिंद सरवदे मिलिंद सरवदे हा अनाथ आश्रम चालवतो, ते सुद्धा आज इथं आलेले आहेत. काल रिक्षामध्ये ज्यांची ओळख झाली असे शारदा मॅडम, मी त्यांना रिक्षामधून त्यांच्या फातिमा नगरपर्यंत सोडत होतो आणि त्यांना जाता जाता काम दाखवलं आणि म्हणलं की उद्या माझा काही आहे कार्यक्रम आहे तर तुम्ही नक्की, आज ते आले माझ्यासाठी, त्यांच्यासाठी खूप खूप मला धन्यवाद. एल I सीमध्ये खूप मोठं काम करणारे, जीवाला जीव देणारे, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी मानणारे आमचे प्रशांत दादा आलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमचे सागर दादा, आमचे राजू दादा यांचे सुद्धा खूप मनापासून आभार आहे. सागर पा पाटील सर आहेत, चेतन मराठे साहेब आहेत, यांचे खूप खूप आभार आहे. कोणा दादा दादा हे नेहमीच सोबत असतात, दादा कोंडके, ज्युनियर दादा कोंडके ज्यांना म्हणतो, साहेब तुम्हाला बघून दादा कोंडकेची आठवण येते. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, तर ह्या सगळ्या आज तुम्ही लोक आहात, हे सर्व काकांमुळं ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहे. फक्त एक आणखीन एक छोटंसं सांगतो सर, दोन मिनिटाचा वेळ घेतो, की रिक्षामध्ये दिवाळीच्या आधी एक पॅसेंजर बसलं होतं आणि आमच्या भा भारतीय जनता पार्टी रिक्षा वाहतूक आघाडीचे अध्यक्ष यांच्यासोबत मी बोलत होतो आणि त्यानंतर ते पॅसेंजर माझं ह्या स्वारगेटपासून ते प्रभात टॉकीजपर्यंत बसलं. तेवढ्या ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही वसंत मोरेसारखे दिसताय आमच्या. हे माझा मुलगा अक्षय जो आहे ना, तो पण मला रोज म्हणतो, पप्पा ते वसंत मोरेसारखे दिसताय काय? तर मी त्यांना म्हटलं साहेबांचं काम खूप मोठं आहे, मोरे साहेबांचं काम मी खूप छोटं आहे म्हणलं. कारण मग त्यांना ते व्हिडिओ दाखवले, म्हणलं असं असं करतो, म्हणलं हे करतो आपण दिव्यांग यांच्या सगळ्यांसाठी करतो. म्हणलं तुमच्या फाउंडेशनला मला एक तीस चाळीस हजाराची मदत करायची. म्हणलं सर माझ्या फाउंडेशनचं अजून अकाउंटच उघडलं नाही मी, काकांना पण सांगितलं अकाउंटच उघडलं नाही मी. म्हणलं तुम्हाला जर मदत करायची आहे ना तर मी सांगेल त्याप्रमाणे जर तुम्ही केली तर ती मदत तिथपर्यंत पोहोचेल म्हणलं व्यवस्थित. माझ्या मुलाचा वाढदिवस आहे म्हणले, म्हणलं तुम्ही दिवाळीचा पिरियड येतोय हा, माझ्या तीस चाळीस दिव्यांग जे बंधू आहेत, भगिनी आहेत, ज्यांचं कुटुंब आहे, त्यांना दिवाळीचं किट हे द्या. आपण दिवाळीच्या टायमाला एक किलो रवा, एक किलो साखर, तूप हे ते सगळं घेतो ना आपण, असे नऊशे नऊशे रुपयाचे किट सगळे बांधले आणि त्या किटला घेऊन त्यांनी त्यांची कार आणि माझी रिक्षा हे पिंपरीमध्ये आमचं एक दिव्यांगांचा ऑफिस आहे, त्या दिव्यांगाच्या ऑफिसमध्ये सगळ्यांना बोलवलं आणि त्या सगळ्यांना त्या किट वाटण्यात आल्या, त्या दिव्यांग परिवाराला किट वाटण्यात आल्या. तर हे जे कार्य आहे की हे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि तो जो मुलगा अकरा वर्षाचा मुलगा होता त्याला ओवाळणारे कोण, तर त्याला ओवाळणारे ज्यांचे दोन्ही हात नाही आहे. वर्षा उसगावकरनी तिची मुलाखत घेतली होती बघा, जर तुम्हाला माहीत असेल तर ते पुण्यामध्ये आपल्या पिंपरी चिंचवडला राहते. तर ती सविताताई का काय तिचं नाव आहे, तर तिने तिच्या दोन्ही हाताने असं त्याला ओवाळलं, तिथून त्याला ते कुंकू लावलं तसंच, आणि अशा अपंग दिव्यांग लोक जे आहेत त्यांनी त्याला ओवाळलं. त्या माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, ढस ढसा रडू लागला तो आणि माझ्या पाया पडला आणि मला म्हणला, साहेब आज खरं सार्थक झालं माझ्या मुलाचा वाढदिवस. तसंच हडपसरमध्ये ज्यांचा पाय बसवला ज्यांचा पाय बसवला आमचे सागरदादा म्हणून सलूनचं दुकान आहे तिथं, तर त्यांच्या वडिलांना पाय बसवला दगडे काका म्हणून. तर त्या दगडे काका ज्यावेळेस परवा दिवशी त्यांना भेटलो तर दगडे काका म्हणलं, त्यांना म्हणलं काका कसं वाटतंय, बरं आहे का? म्हटलं साहेब ज्यावेळेस पाय नव्हता ना, चार पाच वर्ष घरामध्ये बसून होतो, चालता येत नव्हतं, कुबड्या घेत होतो, चालत होतो. आज पाय बसवल्यापासून रोज आठ दहा किलोमीटर चालतोय. ज्या ज्या वेळेस चालतो ना त्या त्या वेळेस तुमची आठवण काढतोय, ह्याच्या पलीकडे काही नसतं. तर हे जे कार्य आहे हे कार्य ह्या समाजातील सर्व सर्वांच्या सोबत राहून करता येत आहे. त्याच्यामुळं माझं एकच आहे की एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत पण कार्य राहते अनंत. असं अनंत कार्य हे सगळ्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे. आपला जन्म हा कुठल्या तरी चांगल्या कामासाठी झाला पाहिजे. मुलांनी आपली इज्जत केली पाहिजे, आपण मुलांना इज्जत दिली पाहिजे. ह्या माध्यमातून जर चाललं तर कधी वृद्धाश्रमची गरज लागणार नाही, अनाथ आश्रमची गरज लागणार नाही, अनाथ मुलं मुली जी आहेत त्यांच्यासाठी गरज लागणार नाही. असंच हे कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून घडलं पाहिजे. आणि त्यासाठीच एक छोटीशी कविता आहे की आज देवाला सुट्टी आहे, आज देवाला सुट्टी आहे, उगाच देवळात जाऊ नका, देवाचा वेळ वायाला घालू नका. जायचंच असेल तर त्या अनाथ आश्रममध्ये जा, त्या अनाथांचे नाथ बना, बेसहारांचे सहारा बना, त्यांच्या अश्रू पुसा. आपल्या अश्रू त्यांना दाखवू नका, त्यांच्या अश्रू पुसा. त्यांच्यात बसलाय तो, उगाच देवळात जाऊ नका, आज देवाला सुट्टी आहे. अन्नाच्या कणाकणामध्ये बसलाय तो, अन्नाच्या कणाकणामध्ये बसलाय तो, उगाच अन्न वायाला घालू नका. जमलंच तर त्या भुकेलाला दोन घास घाला, त्या भुकेलांमध्ये बसलाय तो, उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी आहे.
पंढरीच्या विठोबाच्या दर्शनाला लाखो भाविक लोटल्यात. पालखी निघते ना मॅडम, आपल्या इथं निघती. पंढरीच्या विठोबाच्या दर्शनाला लाखो भाविक लोटल्यात, पण वर्दीतला तोच खरा विठ्ठल आपल्यासाठी उभा आहे रस्त्यावरती. आपल्या परिवाराला, आई वडिलांना, मुलाबाळांना सोडून कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी उभा आहे. त्या रस्त्यावरच्या विठ्ठलाला एक गार पाण्याची बॉटल द्या, त्याच्या कार्यासाठी त्याला सॅल्यूट ठोका. त्याच्यामध्ये बसलाय तो, उगाच देवळात जाऊ नका, कारण आज देवाला सुट्टी आहे. आणि आपल्या सगळ्यांना एका छताखाली आणणारे आणि दोस्तीची व्याख्या समजावून सांगणारे गेल्या सव्वीस वर्षापासून. अहो, कधी कधी आपल्या घरातली लोकं जातात तर त्यांच्या स्मृतीचा दिवस किंवा त्यांचा जन्माचा दिवस आपल्याला आठवत नाही, पण गेल्या सव्वीस वर्षापासून ज्यांच्या आठवणीमध्ये, ज्यांच्या दोस्तीमध्ये यारो का यार म्हणून जे आज समाजामध्ये दुनियाला दाखवत आहेत आणि दुनियाला त्यांची असण्याची, अस्तित्वाची जाणीव करून देत आहेत, अशा कोलते काकांमध्ये बसलाय तो. उगाच देवळात जाऊ नका, त्यांची भेट घ्या. त्या कोलते काकांसाठी स्टँडिंग ओवेशन झालं पाहिजे. एकदा सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी एकदा उभं राहून त्यांच्या या दोस्तीच्या कार्यासाठी, त्यांच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना उपस्थिती दिलेली आहे. त्यांच्या खरोखर मनापासून खूप खूप आभार. फक्त शेवटी एकच आहे, केंद्र सरकारचं वाक्य आहे, झाडे लावा झाडे जगवा. मधुताराचं ब्रीद वाक्य आहे, माणसे जगा माणसे जगवा. धन्यवाद, बोलायला संधी दिली. आज या कार्यक्रमाला मला एवढा मान दिला. सर्व आज या महादूतांसमोर, या आरोग्य दूतांसमोर, या मातेसमोर मला आदरणीय श्रीपाल सबनीस साहेब हे ज्येष्ठ साहित्यिक यांच्या माध्यमातून, या सगळे तुमच्या सगळे या देवरूपी माणसाच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांसमोर जे सन्मान सत्कार झाला त्यासाठी म्हणून खरोखर मी आभार व्यक्त करतो. माझ्या मधुकर शिंदे, ताराबाई शिंदे यांच्या नावाने असलेला मधुतारा परिवार हा तुमचाच आहे आणि तुमच्यामुळं मी आहे. मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी. धन्यवाद. Thank you.